नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या आवडत्या राजाबद्दल, म्हणजेच जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अतिशय सोपे भाषण. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते. साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते. साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते. राम बोलल्याने पापमुक्ती मिळते. राम बोलल्याने पापमुक्ती मिळते. आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वामिनी आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आहे. आपण आपल्या लाडक्या शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत.
छत्रपती शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. मोजक्या मावळ्यांच्या सहाय्याने स्वराज्य स्थापनेचे कठीण कार्य त्यांनी पार पाडले. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे जाणते राजे होते. अशा या थोर राजाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाला.
आजही शिवाजी महाराजांचे कार्य आपल्याला आदर्श नागरिक घडण्यासाठी प्रेरणा देत आहे. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.